नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. सरसम येथे ट्रक व कारच्या विचित्र अपघातात शेतकऱ्याचा मृत्यू. हिमायतनगर तालुक्यातील सरसम बुद्रुक येथील बसस्टँडवरील गावात प्रवेश करताना लावलेल्या झेंड्याजवळ बसलेले नारायणराव गणपती शिंदे यांचा वाळकेवाडीकडून सरसम बुद्रुककडे येणारी कार आणि नांदेडकडून किनवटकडे जाणाऱ्या दोन वाहनांच्या विचित्र अपघातात मृत्यू झाल्याची घटना दिनांक 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली. सरसम बुद्रुक येथील नारायणराव शिंदे, वय वर्ष 71, हे हिमायतनगरला जाण्यासाठी सरसम येथील बसस्टँडवरील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे लावलेल्या झेंड्याजवळ ओट्यावर बसले होते. तर वाळकेवाडीकडून सरसम बुद्रुककडे येणारी कार ही रस्ता क्रॉस करत होती. तर भोकरकडून ट्रक क्रमांक MH 26 1746 हे भरधाव वेगात आला. क्रॉस करणाऱ्या कारला वाचवण्याच्या प्रयत्नात छत्रपती शिवाजी महाराज चौक ओट्यावर थांबलेल्या ज्येष्ठ नागरिक नारायणराव शिंदे यांना ट्रकने जोराची धडक दिली. या दुर्दैवी घटनेत ओटा व छत्रपती शिवाजी महाराज यांचा भगवा ध्वज व नारायण शिंदे अक्षरशः 10 फूट उंच उडून ते खाली कोसळले. ही घटना 17 डिसेंबर रोजी सायंकाळी 5च्या सुमारास घडली. या घटनेमध्ये 71 वर्षीय नारायणराव शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला.